नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, संगमनेर, पनवेल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितलं तर टोमॅटो बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चढ उतार झाला आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रात सरासरी टोमॅटो बाजारभाव जो काही आहे तो आहे बघा 1000 ते 3000 रुपये. तर नागपूरमध्ये जर आहे 2000 2200 रुपये. पनवेलमध्ये जो बाजारभाव आहे आज सर्वाधिक 3000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे सरासरी बाजारभाव 1000 ते 3000 रुपये प्रति क्विंटल. जाळीनुसार जर आपण बघितलं तर 200, 300, 400 रुपये कॅरेटप्रमाणे महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट कांदा मार्केट असेल, टोमॅटो मार्केट असेल, सोयाबीन मार्केट असेल, तूर मार्केट असेल, हे सर्व आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चॅनल जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसाचा आपण जर अंदाज घेतला तर टोमॅटो मार्केट जो आहे हा कमी झाला होता, परंतु आता पुन्हा एकदा टोमॅटो बाजारभाव सुधारण्यास सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया डिटेलमध्ये आजचे महत्त्वाचे टोमॅटो मार्केट रेट, आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे चंद्रपूर मार्केट, 540 क्विंटल आवक आले, 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूरमध्ये सरासरी दर 15 ते 20 रुपये. चंद्रपूरमध्ये आपण जर एकूण आवक बघितली तर 540 क्विंटल आवक आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे नागपूर मार्केट, 600 क्विंटल आवक आले, 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर 10 ते 22 रुपये नागपूर या ठिकाणी आपल्याला आजचा टोमॅटो बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट सोलापूर मार्केट, 460 क्विंटल आवक आले, 1000 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर 10 ते 15 रुपये. त्यानंतर पुढील मार्केट मुंबई मार्केट, 1673 क्विंटल आवक आले, 1400 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर 14 ते 20 रुपये मुंबई या ठिकाणी आपल्याला बाजारभाव आहे. कोल्हापूर मार्केट, 520 क्विंटल आवक आले, 500 ते 1400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर 5 रुपये ते 14 रुपये कोल्हापूर या ठिकाणी आहे. एकूण आवक जर बघितली तर 520 रुपये क्विंटल आवक आहे. पनवेल 880 क्विंटल आवक आले, 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल या शहरामध्ये सरासरी दर 25 ते 30 रुपये. महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप मार्केट रेट पनवेल या ठिकाणी 25 ते 30 रुपये. कोल्हापूर मार्केट 1200 रुपये, संभाजीनगर 1200 सर्वाधिक बाजारभाव, चंद्रपूर 1600 रुपये, राहुरी 2000, घोटी 2200, राहता 1000, कळमेश्वर 3000, रामटेक 2300, अकलूज 1500, अमरावती 2000, पुणे पिंपरी 2000, भुसावळ 2000, कराड 2500, नागपूर 2200, जळगाव 1000, सोलापूर 1500, पनवेल 3000, बारामती जवळची 1000, कामठी 2530, वाई 1500, पुणे मोशी 2000 अशा पद्धतीने आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. धन्यवाद.